हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये. आज गेलो होतो आम्ही देवीची ओटी भरायला. नवरात्रामध्ये आमच्याकडे ओटी भरतात देवीची आणि इतकी भयानक गरमी होती की काय सांगायचं आता. खूपच जास्त ऊन नव्हतं पण दमट वातावरण होतं, खूपच दमट आणि खूप गर्दी होती. आणि सगळेजण रेड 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 साड्या घालून, लाल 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 साड्या घालून दिसत आहे. त्याच्या मागचं कारण एकच की लाल कलर होता आजचा. आणि भरपूर छान अशी यात्रा पण होती तिथे भरलेली. जास्त काही नाही घेतलं, थोडेफार खेळणे वगैरे घेतली मी स्वानंदीसाठी आणि स्वानंदीने भरपूर एन्जॉय केलं. तिथे गायत्री मातेचा गर्भसंस्कार होम होता आणि ते भरपूर अशा गर्भवती स्त्रियासुद्धा आल्या होत्या. हे बघा, हे आहे देवीचं दर्शन. खूप छान असं देवीचं दर्शनसुद्धा झालं. खूप छान अशी ओटीसुद्धा भरल्या गेली आहे आणि मोठा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, सो तुम्ही बघू शकता. Thank you so much all of you. Thanks for watching. Thank you.